ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी शहरामधील नामांकित साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज या दालनात तुम्हाला मिळतील सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच होम अप्लायन्सेस. साईराम इलेक्ट्रॉनिक्सचं नातं आहे खास, प्रत्येक घरात गुणवत्तेचा विश्वास. उन्हाळ्यामध्ये थंड थंडा कूल कूल करण्यासाठी A C, fridge, cooler, deep fridge यांची भव्य अशी रेंज. साईराम इलेक्ट्रॉनिक्स, खरेदी विक्री संघ, नगर मनमाड रोड, राहुरी. तेव्हा आजच साईराम इलेक्ट्रॉनिक्स या दालनाला भेट द्या आणि आनंदाची सुरुवात करा. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. भूमी अभिलेख कर्मचारी वृत्ती समिती यांच्या वतीनं विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभर असहकार आंदोलन पुकारण्यात आलं आहे. या अंतर्गत श्रीगोंदा भूमी अभिलेख कार्यालयामधील सर्व कर्मचारी अठरा फेब्रुवारीपासून आंदोलनात सहभागी होणार आहेत. त्यामुळे भूमी अभिलेख कार्यालयामधील मोजणीसह इतर कामकाजावरती याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. या आंदोलनाच्या पहिल्या टप्प्यामध्ये अठरा आणि वीस फेब्रुवारी रोजी मोजणी साहित्य कार्यालयामध्ये जमा करून मोजणीचं काम पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. कर्मचारी काळ्या फिती लावून कार्यालयीन कामकाज करतील. त्यानंतर तेवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान सामूहिक अर्जित रजा घेऊन असहकार आंदोलन अधिक तीव्र करण्यात येणार आहे. तसेच सत्तावीस फेब्रुवारी रोजी पुणे येथील जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख कार्यालयावरती आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. शासनानं मागण्या मान्य न केल्यास दोन मार्चपासून बेमुदत कामबंद आंदोलन करण्याचा इशारा देखील कर्मचाऱ्यांनी दिला आहे. याबाबत अहिल्यानगर जिल्हा संघटक अविनाश ठोकळ यांनी म्हटलंय की कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनादरम्यान नागरिकांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करत आहोत, मात्र शासनानं आमच्या मागण्यांकडे गांभीर्यानं लक्ष देणं आवश्यक आहे. तसेच श्रीगोंदा भूमी अभिलेख कार्यालयामधील सर्व कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी होत होत असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. दरम्यान या आंदोलनामुळे जमीन मोजणी, नकाशे, उतारे आदी कामांसाठी येणाऱ्या नागरिकांना काही प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे नागरिकांनी सहकार्य करण्याचं आवाहन कर्मचारी संघटनेच्या वतीनं करण्यात आलंय.
नमस्कार, मी अविनाश निवृत्ती ठोकळ, अहिल्यानगर भूमी अभिलेख संघटनेचा जिल्हा संघटक या नात्याने संपूर्ण महाराष्ट्रवासियांना सूचित करू इच्छितो की अठरा तारखेपासून असहकार आंदोलन भूमी अभिलेखने पुकारलेलं आहे आणि त्यासाठी अठरा व वीस, एकोणीसला सुट्टी आहे. अठरा व वीस तारखेला कार्यालयात संपूर्ण मोजणीचं सामान जमा करण्यात येणार आहे आणि काळी फिती लावून आम्ही सर्वजण काम करणार आहेत. त्यामुळे बाहेरगावून जर कोणी लोक येत असतील, मुंबई, पुणे किंवा वेगवेगळ्या जिल्ह्यातून, आणि त्यांच्या हद्दीच्या खुणा असतील तर त्यासुद्धा होणार नाहीत. त्यांनी कर्मचाऱ्याशी आमच्या साधन संपर्क साधावा आणि त्या हिशोबाने जसे निर्देश असतील तसे आहेत. महाराष्ट्र राज्याची कृती समिती यासाठी गठन झालेली आहे आणि आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या म्हणजे तांत्रिक वेतन नाही आहे. आम्हाला तांत्रिक वेतन नाही, आम्ही सगळेजण तांत्रिक काम करत आहोत. आज आप आपण पाहताय सर्व नवीन नवनवीन तंत्रज्ञान आलेले आहेत. पहिले प्लेन टेबल होतं, त्याच्यानंतर ए टी एस मशीन आली, त्यानंतर रोवर आलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर आम्ही तांत्रिक काम करत असेल तर आम्हाला तांत्रिक वेतन मिळणं आमचा हक्क आहे आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने हे आंदोलन पुकारलेलं आहे. दुसरं, आपण पाहता की श्रीगोंदा ऑफिसमध्ये कर्मचाऱ्यांची खूप कमी आहे. मग कर्मचाऱ्यांच्या कमीसाठी संपूर्ण एक श्रीगोंद्यासाठी नव्हे तर संपूर्ण जिल्हा नाही, महाराष्ट्रामध्ये कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यामुळं मानसिक त्रास होत आहे. एका एका माणसाकडे तीन तीन टेबलचा चार्ज आहे आणि म्हणून आम्ही कृ आकृतीबंध नवीन सादर करण्यासाठी ही दुसरी मागणी आमची आहे. अशा प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही अठरा आणि वीस तारखेला सामान जमा करून ऑफिसमध्ये काम करणार आहोत आणि तेवीस ते पंचवीसपर्यंत तेवीस ते सत्तावीसपर्यंत आम्ही सामुदायिक रजेवर जाणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे भूमी अभिलेखचे कर्मचारी, पदाधिकारी मा सामुदायिक रजेवर जाणार आहेत आणि सत्तावीस तारखेला आमचा महाराष्ट्र राज्याच्या भूमी अभिलेखचं जे मेन हेड ऑफिस आहे, जमाबंदी कार्यालय पुणे, तेथे आक्रोश मोर्च मोर्चा आहे आणि त्या आक्रोश मोर्चामध्ये आम्ही आमच्या मागण्या मांडणार आहोत आणि त्यानंतरही जर मांडलं नाही तर दोन तारखेपासून आम्ही बेमुदत संपावर जाणार आहोत. ही सर्व महाराष्ट्र राज्याच्या आणि श्रीगोंदा तालुक्यांच्या जनतेला सूचना देण्याची होती, त्यासाठी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. धन्यवाद. आमच्या कार्यालयातील शंभर टक्के कर्मचारी सामील होते, अधिकारी फक्त याच्यामध्ये नाहीत, हे खालचे जे कर्मचारी आहेत त्यांचे हा मोर्चा आहे.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.